राधानगरी तालुक्यातील कसबा तारळे इथल्या इंदिरा गांधी वसाहतीमधील रस्त्याच्या बाजूला असणारा मोठा वृक्ष अतिवृष्टीमुळे कोसळला. हे झाड एका दुकानासह विजेच्या विद्युत खांबावर पडल्यानं दुकानासह महावितरणचं मोठं नुकसान झालंय. हा प्रकार रात्रीच्या वेळी घडल्यानं कोणतीही जीवितहानी झाली नाही. कसबा तारळे इथं इंदिरा गांधी वसाहतीमध्ये मुख्य रस्त्याला लागून ग्रामपंचायतीच्या हद्दीत मोठमोठी झाडं आहेत. या झाडांच्या खाली अनेकांनी आपले व्यवसाय थाटले आहेत. त्यामुळे या ठिकाणी नागरिकांची मोठी वर्दळ असते. गेली आठ दिवस मुसळधार पावसासह सोसाट्याचा वारा सुरू आहे. शुक्रवारी रात्री रस्त्याच्या बाजूला असणारा मोठा वृक्ष उन्मळून पडला. हे झाड पांडुरंग चव्हाण यांच्या टेलरिंग दुकानावर तसंच शेजारी असणाऱ्या विद्युत तार आणि खांबावर कोसळलं. त्यामध्ये चव्हाण यांच्या दुकानाचं मोठं नुकसान झालंय. महावितरणला सुद्धा त्याचा फटका बसला. हा वृक्ष रात्रीच्या वेळेस कोसळल्यानं सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नाही. या ठिकाणची वटलेली झाडं ग्रामपंचायतीच्या हद्दीमध्ये येत असून ग्रामपंचायतीनं धोकादायक झाडं तोडावीत अशी मागणी नागरिकातून होतीये.